राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
समस्त बौद्ध समाज शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांच्या वतीनं समाजाच्या मालकीची मटण मार्केट शेजारी पूर्वी महारतळी म्हणून प्रसिद्ध असलेली ती तळी जवळजवळ 1 एकर ती बुजवणे आणि आपल्या हद्दीप्रमाणे साईट कंपाऊंड बांधून देणे, या कामी खासदार फंडातून भरीव निधी मिळावी. तसेच महाराष्ट्र इमारत आणि इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ पात्र गरजू गरीब लोकांची नियुक्तीपत्र 200 जणांची खासदारांच्या हस्ते वाटप केले. त्यावेळी समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं संयोजक सुजित समुद्रे, शिवसेना शिंदेगट, रणजित केळुसकर, चेअरमॅन, श्री लालबहादूर हाऊसिंग सोसायटी, बाबासाहेब कांबळे, माननीय ग्रामपंचायत सदस्य, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत कांबळे, समाजातील प्रतिष्ठित नागरिक दिनकर कांबळे, मधुकर कांबळे, अनिल संगावकर, मोशे कुरणे, निवास कांबळे, सखाराम कांबळे, चिमन कांबळे, संतोष कांबळे, रणजित शिंदे, उत्तम कांबळे इत्यादी महिला. यामध्ये संध्याराणी कुरणे, माननीय ग्रामपंचायत सदस्य, आशा संगावकर, मंगल बनगे, सरोजिनी कांबळे, गौतमी कांबळे, संगीता समुद्रे, शैलजा देशमुख, पूनम सनदे, सारिका शिंदे, स्नेहा शिंदे इत्यादींच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. निवेदनास उत्तर देताना खासदारांनी सकारात्मक चर्चा करून लवकरच मागणीची अंमलबजावणी करण्याचे अभिवचन दिले आहे.